मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या अपार यशानंतर महाराष्ट्र शासनाने या महिलांसाठी देखील आता नवीन योजना म्हणजेच गुलाबी रिक्षा योजना सुरू केलेली आहे आणि याचाच योजनेचा GR आज रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर आता या पिंक रिक्षा म्हणजेच गुलाबी रिक्षा योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे, कशी 80 हजाराची मदत किंवा अनुदान हे या ठिकाणी मिळणार आहे, कोण यासाठी पात्र आहेत, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ जाणून घ्यायचा आहे आणि आपल्या इतर महिलांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर चला जाणून घेऊया रिक्षा योजनेची संपूर्ण माहिती. या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता, राज्यातील गरजू महिलांना रोजगारांसाठी पिंक म्हणजेच गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. 8 जुलै रोजीचा महिला व बालविकास विभागाकडून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर कोणतीही वेळ न घालता आपण थेट शासन निर्णय समजून घेऊया. तर राज्यातील महिला मुलींना रोजगार निर्मिती चालना देणे, आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देणे, यासाठी मुली यांना सुरक्षित प्रवास करणे, यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी तर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा योजना ही लागू करण्यात शासनाने मान्यता दिलेली आहे. याबाबत हा शासन निर्णय आहे. तर आपण आता जाणून घेतले की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आता ही आणि कोणकोणत्या शहरात किंवा तालुक्यामध्ये योजना राबवली जाते, या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि या ठिकाणी आणखी आपण पाहणार आहोत तर या योजनेत राज्यातील प्रमुख शहरांमध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी 10,000 जे काही लाभार्थी संख्या आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती लाभार्थी असणार आहे? मुंबई उपनगर 1400, ठाणे 1000, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर, सोलापूर हे जिल्हे या ठिकाणी असणार आहे 17 आणि एकूण लाभार्थी संख्या देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. तर आता सर्वात प्रथम योजनेचं स्वरूप काय आहे हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर यामध्ये पाहायला गेलं तर ई रिक्षाच्या किमतीच्या सर्व कराच्या GST, registration, road tax, ETC समावेश असणार आहे. तसंच या ठिकाणी पाहायला गेलं तर नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुदेय असलेल्या खाजगी बँकेकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर राज्य शासन 20% आर्थिक भार या ठिकाणी उचलणार आहे.
तर या ठिकाणी पाहायला गेलं तर योजनेची महिला मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असणार आहे. तर कर्जाची परतफेड 5 ते 5 वर्ष म्हणजे 60 महिने या ठिकाणी असणार आहे. तर योजनेचे लाभार्थी कोण असेल तर राज्यातील गरजू मुली आणि महिला या ठिकाणी असणार आहे, या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर योजनेचे लाभार्थी पात्रता काय असेल तर लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यकच आहे. तसेच अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष असावं. तर लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते वैयक्तिक असणं आवश्यक आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त कमी असावे आणि त्यापेक्षा जास्तही नसावे असं या ठिकाणी अपडेट आहे. तर लाभार्थीकडे वाहन चालक परवाना देखील असणं आवश्यक आहे. विधवा कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, जे काही आहे अनुरक्षक गृह, त्यानंतर बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे हे देखील या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. लाभार्थींचे आधार कार्ड, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी लागणारच आहे. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला वार्षिक 3 लाख रुपयापेक्षा कमी, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो इत्यादी लागणार आहे. मतदार ओळखपत्र 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड, चालक परवाना, सोबतच सदर रिक्षा ही लाभार्थी महिलाच चालवणार असल्याचे हमीपत्र, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र या ठिकाणी असणार आहे. तर त्या योजनेच्या लाभार्थी निवडीसाठीची जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील खालीलप्रमाणे समिती गठीत देखील करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. तर पिंक रिक्षाचे काय स्पेसिफिकेशन असणार आहे या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली आहे. तर प्राइस जी काय असणार आहे 4 लाख रुपये, मोटर कॅपॅसिटी 10 HP, mileage charge म्हणजेच 110 किमी आणि सीटर 3+1 म्हणजे 4, तुम्ही धरून 4, 3 पॅसेंजर असणार आहे, तुम्ही एक असे 4 या ठिकाणी बसता येणार आहे. तर योजनेची कार्यपद्धती या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे GR मध्ये. आणि योजनेचे जे काही अर्ज आहेत हे या ठिकाणी ऑनलाईन मागवण्यात येणार आहे. तर ऑनलाईन अर्ज हे जसे सुरू होतील तसे तुम्हाला या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.